सध्या बिहारमध्ये निवडणुका सुरू आहेत आणि त्यानिमित्ताने जोरदार प्रचार सुरू आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज बिहारमध्ये आलेले आहेत. साहेब, तुम्ही खूप जोरदार प्रचार करताय, NDA चं सरकार यावं म्हणून मोठ्या प्रमाणात तुम्ही प्रचार करताना दिसताय. काय वाटतं, कशा प्रकारची परिस्थिती आहे आणि कोण येऊ शकेल?
NDA चा Shiv Sena हा घटक पक्ष आहे, मित्रपक्ष आहे आणि त्यामुळे मी NDA च्या उमेदवारांचा प्रचार करायला आलोय. अतिशय उत्साहाचं वातावरण पाहिलं, लोकांमध्ये एक उत्साह आहे आणि काल एक पहिला टप्पा झाला, त्याच्यामध्ये देखील सिक्स्टी फोर पर्सेंट मतदान झालं आणि त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचं मोठ्या प्रमाणात झालं. अकरा तारखेला देखील मतदानाची लोक वाट पाहत आहेत आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ही निवडणूक Jungle Raj जे पूर्वी होतं त्यानंतर नितीश कुमारांनी जे काही कायदा सुव्यवस्था ठिकाणावर आणली, लोक त्यापूर्वी जेव्हा लालू राज होतं त्यावेळेस सहा नंतर बाहेर पडत नव्हते, एवढी दहशत होती, एवढी गुंडागर्दी होती आणि त्यामुळे वातावरण बदललं आहे. आता लोक निर्भयपणे फिरतायत, दुकानं उघडी आहेत, रात्री उशिरापर्यंत लोकांचं जे काही रोजचं काम आहे ते सुरू आहे. त्यामुळे एक बदल बिहारमध्ये झालेला आहे आणि लोकांना बदल पाहिजे आणि लोकांना विकास पाहिजे. तो विकास नितीश कुमारांच्या माध्यमातून आणि नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री यांनी केलेलं जे सहकार्य आहे, जवळपास ते तेरा चौदा लाख कोटी रुपये या ठिकाणी बिहारसाठी केंद्र सरकारने दिले आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात रस्ते झाले, फ्लायओव्हर झाले, या ठिकाणी मेट्रो आणखी काय जी जी काही कामं आहेत ती देखील होणार आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथला विकास होतो आणि लोक विकासाच्या बाजूने आहेत.
बरं, चेहरा नितीश कुमारांचाच असायला हवा, तुम्हाला काय वाटतं?
नितीश कुमारांना तर त्यांनी डिक्लेअर केले ना मुख्यमंत्री म्हणून.
बरं, अजून एक मला विचारावंसं वाटतं, तुम्ही जोरदार प्रचार करता आहात NDA च्या बाजूने, अशीच काहीशी परिस्थिती आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा आहे, पण तरी सुद्धा अशा चर्चा आहेत की भाजपचे मित्रपक्ष थोडेसे अडचणीत आहेत, त्यांचं एकमेकांशी पटत नाही, तर त्याबद्दल तुमचं काय अभिप्राय आहे?
कुठले मित्रपक्ष? आता मी इथं आहे ना मित्रपक्ष, एक मित्रपक्ष इकडे आहे. त्यामुळे आमची Mahayuti मजबूत आहे आणि Mahayuti च्या माध्यमातून मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जी महाविकास आघाडीने प्रकल्प थांबवले होते, स्थगिती दिली होती, ते सगळे स्पीड ब्रेकर काढून टाकले आणि मोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्पांना चालना दिली. लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही केल्या, Ladki Bahin Yojana, शेतकरी योजना, वयोश्री योजना अशा अनेक योजना केल्या. आता देवेंद्रजी ह्या सर्व विकासाला पुढे घेऊन आमची टीम आहे, टीम म्हणून आम्ही काम करतोय आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नंबर एकला आहे. त्यामुळे हे सगळं जे काही चर्चा आहे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. आम्ही आमचा अजेंडा एकच आहे, डेव्हलपमेंट, विकास.
बरं, एक दुसरा मुद्दा आहे की आपल्याकडे मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana चांगली चालली आणि तोच फॉर्मॅट इथेही दिसतोय, त्याबद्दल तुमचं काय?
नाही दिसतोय आणि त्यामुळे लाडक्या बहिणी खुश आहेत आणि त्यांनी मतदान पण जोरात केलंय, त्यामुळे इथं पण लँडस्लाईड विक्ट्री होईल आणि NDA चा विजय होईल. मोदीजींचं जे काही योगदान आहे, देशासाठी योगदान आहे, बिहारसाठी योगदान आहे, महाराष्ट्रासाठी योगदान आहे, हे सगळं विचार करून लोक जे दोन हजार चौदा पूर्वीचं आपण घोटाळ्यांचं सरकार पाहिलं आणि दोन हजार चौदा नंतरचं सरकार मोदीजींचं पाहिलं आणि त्यामुळे मोदीजींच्या सरकारमध्ये पूर्वी फक्त घोटाळ्यांची चर्चा व्हायची, मोदीजींचं सरकार आल्यापासून विकासाची चर्चा होते आणि म्हणून देश आर्थिक प्रगती करतोय, आर्थिक महासत्तेकडे जातोय. अकराव्या नंबरवरून, पाचव्यावरून, चौथ्यावरून आता तिसऱ्यावर आपण यायचा संकल्प केलाय, म्हणजे ही प्रगती आहे आणि लोकांना डेव्हलपमेंट आवडते, बाकी राजकारणामध्ये लोकांना रस नसतो.
मी शेवटाकडे येते. खरं तर इथे निवडणुका सुरू असताना आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि आता त्याच पार्श्वभूमीवर विचार करता प्रत्येक पक्ष आपल्याकडे स्वबळावर लढायचा विचार करतोय आणि त्यानिमित्ताने चर्चा सुरू आहे की शिवसेना पुन्हा एकदा दोन्ही शिवसेना एकत्र लढतील का, काय वाटतंय?
नाही, आमची Mahayuti आहे, शिवसेना, भाजपा आणि Ajit Pawar, त्यामुळे आम्ही Mahayuti ने आम्ही निवडणूक लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, लोकल बॉडी लढणार आणि Mahayuti जिंकणार.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतोय की शिंदेंनी आता इथे NDA चा जोरदार प्रचार केलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन वर आहेत दिनेश कानडेसह मृगा वर्तक, बिहार, Saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.